S I P म्हणजे तुम्ही हप्त्यावर शेअर मार्केट विकत घेत असता. आत्तापर्यंत हप्त्यांवर गाडी वगैरे इथपर्यंत माहिती आहे. आता हा विचार मी थोडासा पुढे नेतो. हप्त्यांवर शेअर बाजार, पाचशे रुपयात जे काही मिळेल तो शेअर बाजार मी त्यातले शेअर्स मी घेतले आणि माझ्या डीमॅट अकाउंटला किंवा माझ्या म्युच्युअल फंडच्या स्टेटमेंटला क्रेडिट केले. It is R D in share बाजार असं तुम्ही म्हणू शकता. तुम्ही एक तारीख पण ठरवू शकता की मला बाबा दहा तारखेला माझा पगार येतो ना, अकरा तारखेला माझा दरमहा इतका हप्ता शेअर बाजारात जाऊ दे. आणि तुम्ही बँकेला तसं कळवता आणि कुठल्या तरी ए एम सीची एक योजना निवडता आणि तिथे मग तो प्रवास चालू होतो. त्या तारखेला तुमचे तेवढे पैसे डेबिट पडतात बँकेतून. दुसरी गोष्ट अशी की याच्यामध्ये तुम्हाला बाकी काही करावं लागत नाही. बाजार वर आहे, बाजार खाली आहे सुरुवातीच्या काळामध्ये, त्यामुळे तुम्हाला जरी बाजार खाली गेला तरी कमी एन ए व्हीनी युनिट्स मिळतात आणि जेव्हा बाजार नंतर अपरिहार्यपणे तो वर जाणारच असतो, त्याचा फायदा तुम्हाला मिळतो. जर तुम्ही असे काही दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष एस आय पी जेव्हा करता तेव्हा तुम्हाला निश्चितपणे इन्फ्लेशन म्हणजे महागाईपेक्षा जास्त दराने परतावा मिळतो, असा आत्तापर्यंतचा सांख्यिकी आकडेवारी आहे आत्तापर्यंतची. तर S I P is one of the best tool to start entering into a stock market.